साठहून अधिक प्रवासी मुंबई विमानतळावर खोळंबले. इंडिगो प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर मिळत नसल्यामुळं आता संतप्त प्रवाशांनी गोंधळ सुरू केलाय. या संदर्भात आपले प्रतिनिधी मयुरेश कडव आपल्याला अधिकची माहिती देतील. नेमकी सध्या विमानतळावर काय स्थिती निर्माण झाली?
आता सध्या विमानतळावर प्रवाशांचा प्रचंड गोंधळ सुरू आहे, कारण की सकाळच्या सुमारास हे सगळे प्रवासी मुंबईहून लेहला निघालेले होते. सकाळी साडेसातची फ्लाईट होती, मात्र विमानात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला. काही प्रवाशांना असं सांगण्यात आलं की विमानाचं टायर पंक्चर झालंय, दुरुस्तीसाठी वेळ लागेल. तर प्रवाशांना वाटलं होतं की किमान तासभर किंवा दोन तासाच्या अंतरामध्ये हा प्रवास आपला सुरू होईल, तर आता जवळजवळ साडेतीन तास झाले, मात्र तरी सुद्धा विमानानं उड्डाण घेतलेलं नाही. त्यामुळे प्रवासी आता इंडिगो प्रशासनाला जाब विचारतायत, मात्र इंडिगो प्रशासनाकडून कुठलंही ठोस उत्तर दिलं जात नाहीये, कुठलीही पर्यायी व्यवस्था केली जात नाहीये. त्यामुळे प्रवाशांमध्ये एक संतापाचा सूर पाहायला मिळतोय.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
दूसरा जितना भी लेगा इंडिगो का फ्लाइट ही नहीं जाएगा.
जो पैसा देगा अपना.